देशभरात रक्षाबंधन निमित्त मोठा उत्साह असताना शिर्डीत देखील भावा-बहिणीचे अतूट नाते वृद्धिंगत करणारा हा आनंदाचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. मात्र शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या निवासस्थानी आगळावेगळा प्रेमाचा जिव्हाळा उपस्थितांनी अनुभवला. साई सेवा निवासी मतिमंद मुलामुलींची शाळा शिर्डी येथील चिमुकल्या मतिमंद मुलींनी थेट कैलास बापूंच्या निवासस्थानी जात नेहमी मोठ्या भावाप्रमाणे पाठीशी खंबीर उभ्या राहणाऱ्या आपल्या भावाला आपल्या चिमुकल्या हातांनी औक्षण करत राखी बांधल्याने कैलास बापू कोते यांच्यासह उपस्थितांना सुद्धा गहिवरून आले. यावेळी बोलताना त्यांच्या शिक्षकांनी सांगितले की कैलास बापू नेहमी आमच्या पाठीशी एका वडीलधाऱ्याप्रमाणे खंबीर उभे असतात आणि त्यांच्याबद्दल जरी मतिमंद असली तरी मुलामुलींना अनोखा जिव्हाळा निर्माण झाला असल्याने मुलींनी आपल्या मोठ्या भावाला राखी बांधण्याची इच्छा व्यक्त केली आणि आम्ही त्यांना बापूंकडे घेऊन आलो. कैलास बापू यांनी सुद्धा ही चिमुकली मुले अतिशय गोड असून यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. आज त्यांनी मला मोठा भाऊ म्हणून राखी बांधली याचा मनस्वी मोठा आनंद असल्याचे कैलास बापू यांनी सांगितले.
आज साई सेवा मतिमंद शाळेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं घरी येऊन त्यांनी रक्षाबंधन केलं, त्याबद्दल सगळ्यात आज आनंद होत आहे. कारण हा सण जो आहे हा बहीण भावाच्या नात्यातला आहे आणि हे बहीण भावाचं नातं अतूट करण्याचं काम या रक्षाबंधनाच्या निमित्तानं होत असतं. परंतु आज वेगळा आनंद झालेला आहे का मतिमंद मुलांच्या मुलींनी आज रक्षाबंधन बांधून एक वेगळं आगळं वेगळं रक्षाबंधन केलं, त्याबद्दल मी शिक्षकांचं मनापासून आभार, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. या पुढील काळात हे मतिमंद मुलं आम्ही नेहमीच सहकार्य करत असतो, पण हे आणि बहीण आणि भाऊ म्हणून कायम भविष्यकाळामध्ये त्यांचं ते ऋणानुबंध असतील एवढंच या निमित्तानं.
साई सेवा निवासी मतिमंद मुलामुलींची शाळा शिर्डी या ठिकाणी विद्यार्थिनी व विद्यार्थी आज बापूकडं म्हणजे विशेष म्हणजे आमच्या वार्डामधले मेंबर आहे आणि ते पूर्वीपासून ज्यावेळेस 2000 साली शाळा चालू झाली त्यावेळेसपासून बापूंचं भरपूर सहकार्य या शाळेला लाभलेलं आहे. त्याच निमित्ताने ह्या बाबांच्या पावनभूमीत आपण ज्यावेळेस शाळा चालवतो अधिक चांगल्या पद्धतीने चालते यांच्या सहकार्याने. त्याच निमित्ताने आज या ठिकाणी रक्षाबंधन हा सण या दिव्यांग विद्यार्थ्यांकडून साजरा करण्यासाठी आज भाऊंकडं आलो आम्ही. त्याबद्दल सर्व इथल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील 500 रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी 19 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024 पर्यंत सर्व बिलांवर तब्बल 50% सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, 500 रूम समोर, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.